आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन यवतमाळ जिल्हा शाखा बैठक 21 सप्टेंबर रोजी जिल्हा अध्यक्ष सविता कट्टालमल यांच्या अध्यक्षतेखाली, तर राज्य अध्यक्ष कॉम्रेड दिलीप उटाणे, जिल्हा कार्याध्यक्ष पल्लवी रामटेके, जिल्हा सचिव गया सावडकर, उपाध्यक्ष विजया जाधव, रमा गजभार, ज्ञानेश्वरी शहारे, सुरेखा सरोदे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्थानिक श्रमशक्ती भवन यवतमाळ येथे पार पडली. संघटनेचे राज्याध्यक्ष यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की मानधनवाढ, ग्रॅज्युएटी व मासिक पेन्शनचा शासकीय आदेश निर्गमित होईपर्यंत 23 सप्टेंबरपासून आझाद मैदानावर हजारो अंगणवाडी कर्मचारी बेमुदत उपोषण करणार व 25 सप्टेंबर रोजी लाखो अंगणवाडी कर्मचारी जेलभरो आंदोलन करणार आहेत, अशी माहिती कॉम्रेड दिलीप उटाणे यांनी दिली. या आंदोलनात यवतमाळ जिल्ह्यातील 500 अंगणवाडी कर्मचारी सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन यवतमाळ जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच पार पडली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढ, ग्रॅज्युटी आणि दरमहा पेन्शनसाठी 23 सप्टेंबरपासून आझाद मैदानावर होणाऱ्या आमरण उपोषण तसेच 25 सप्टेंबर रोजी जेल भरो यामध्ये मोठ्या संख्येने यवतमाळ जिल्ह्याच्या अंगणवाडी कर्मचारी सहभागी व्हायचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. मागील 7 महिन्यापासून सरकार फक्त आश्वासन, आश्वासन, आश्वासन देत आहे आणि यातही केंद्र सरकारच्या मोदी सरकारने 10 वर्ष झाले एकही रुपया अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वाढवले नाही. एकीकडे लाडक्या बहिणी म्हणून 1500 रुपये सर्वांना दिले जातं, परंतु कोरोना काळामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम करणाऱ्या ह्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले जातात आणि त्यांना कुठल्याही लाडकी बहीण समजत नाही सरकार, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून सरकारला जबाब विचारण्यासाठी आणि जे सरकारच्या बैठकीमध्ये मान्य केल्याप्रमाणे अंगणवाडी सेविकेला 5000 आणि मदतनीसाला 3000 रुपये मानधनवाढ देण्यात यावी, तसेच सुप्रीम कोर्टाच्या आधारावर ग्रॅज्युटी आणि दरमहा पेन्शन द्यावं, या तीन मुख्य मागण्यांसाठी मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनामध्ये सरकारने योग्य न्याय दिला नाही तर मंत्रालयापुढं अंगणवाडी कर्मचारी, महाराष्ट्रातल्या 2 लाख अंगणवाडी कर्मचारी मंत्रालयापुढे जाऊन आपला रोष प्रकट करतील. म्हणून सरकारला आम्ही आजच्या या यवतमाळ जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये आवाहन करतो की सरकारने तात्काळ 23 तारखेला बैठक घेऊन योग्य तो निर्णय सरकारने करावा, असे आवाहन या ठिकाणी सरकार आयटकच्या वतीने करण्यात येत आहे.